नमस्कार, S News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गामुळे खरेच होणार का विकास,परंतु ब्लास्टिंगमुळे विहिरी आणि बोरवेलचे पाणी गेल्याने गावे मात्र भकास. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महत्त्वाकांक्षी मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग प्रकल्पामुळे कोणाचा विकास होणार हे माहीत नाही, परंतु हा महामार्ग बनवताना डोंगर टेकड्या फोडण्यासाठी केलेल्या ब्लास्टिंगमुळे या रस्त्याच्या आजूबाजूला असलेल्या बोरवेल, विहिरीचे पाणी, झरे गायब झाल्याने ही बाधित गावे मात्र पाण्याविना भकास होणार हे 100% खरे आहे. मुंबई आणि नागपूर या राजधानी व उपराजधानी दोन शहरांना जोडणारा समृद्धी महामार्ग जवळपास पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. यामुळे ठाकरे जिल्ह्यातील 44 गावे बाधित झाली आहेत. हा महामार्ग बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणात डोंगर टेकड्या ब्लास्टिंग करून फोडण्यात आले. यामुळे या रस्त्याच्या आजूबाजूला असलेल्या शेकडो बोरवेल, विहिरी यांचे पाणी, झरे गायब झाले आहे. अगोदरच शहापूर तालुका हा टंचाईग्रस्त तालुका म्हणून ओळखला जातो. सध्या या तालुक्यात 15 गावांनी पाण्यासाठी टँकरची मागणी केली आहे. तर शेरे गावातील बौद्धवाडा पाण्याच्या शोधात वणवण भटकत आहे. या तालुक्यात 958 पंप, 732 विहिरी आहेत. शेरे गावातील बौद्धवाडा परिसरात 3 ते 4 बोरवेल आहेत, परंतु ब्लास्टिंगमुळे याचे पाणी, झरे गायब झाले आहेत. त्यामुळे येथील महिलांना पाण्यासाठी इतरत्र भटकावं लागत आहे. अशीच परिस्थिती इतर गावांची देखील झाली आहे. विकास जरूर करा, परंतु आम्हाला पाण्यावाचून भकास करू नका, म्हणून समृद्धी महामार्गाचे अधिकारी कर्मचारी यांनी आमच्या वस्तीसाठी बोरवेल, विहीर खोदून द्यावी अशी मागणी शेरे ग्रामपंचायतीच्या सदस्या सविता पंडित, बचत गटाच्या माधवी पंडित, भारती पंडित, हर्षदा पंडित, नामदेव उबाळे, भगवान उबाळे, रमेश जाधव, भास्कर पंडित आदी ग्रामस्थांनी केली आहे. S News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
सुनील भालेराव, शेरेगाव आंबेडकर नगरमध्ये समृद्धी महामार्ग एक थोड्याच अंतरावरती आहे आणि त्याच्या ब्लास्टिंगचं काम सुरू असताना आमच्या हापशीचं पाणी निघून गेलं आहे. लाईटची बोरवेल मारली, तिचंही पाणी नाही आहे आणि आमच्या पाण्याच्या अवस्था इतकी बिकट आहे की आम्हाला डोक्यावर हांडे घेऊन गावोगाव म्हणजे गावात पूर्णपणे फिरावं लागतं आहे. तर आमच्या पाण्याचे प्रश्न समृद्धी महामार्गाच्या नवयुगा कंपनीने आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी एवढं आमचं पाण्याचा प्रश्न सोडवावा ही आमची नम्र विनंती.
आम्ही मोलमजुरीवाली माणसं, आम्ही इकडे तिकडे अख्खा दिवस काम करतो आणि संध्याकाळी आम्हाला पाण्याची टंचाई आहे, त्याच्यामुळे आम्ही पाणी इकडून आणायचं. समृद्धी महामार्गवाले आम्हाला बोरवेलची सोय करून द्यावी.
नमस्कार, आपण आता मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर उभे आहोत. हा समृद्धी महामार्ग पूर्ण व्हावा अशी सर्वांची इच्छा आहे, परंतु या समृद्धी महामार्गामुळे ठाणे जिल्ह्यातील 44 गावं बाधित झालेली आहेत. आणि विशेष म्हणजे जेव्हा हा समृद्धी मार्ग निर्माण करायला घेतला तेव्हा ब्लास्टिंग करत होते. हे जे डोंगर फोडून आता बोगदे वगैरे आहेत, ते डोंगर फोडल्यामुळे या गावातल्या ज्या बोरवेल होत्या त्या बोरवेलचं पाणी गेलेलं आहे, म्हणजे त्यांचा झरा आटलेला आहे आणि आता या गावांवर पाणी टंचाईची मोठी संकट निर्माण झालेलं आहे. या बाबतीत प्रशासन अजिबात लक्ष देत नाही आणि पाणी चालू असताना, बोरिंगला चांगलं पाणी असताना केवळ ब्लास्टिंगमुळे हा या बोरिंगचं पाणी गेलेलं आहे. आणि आता या या जे समृद्धी महामार्गाच्या लगतची गावं आहेत त्यांच्यावर पाणी टंचाईची वेळ आलेली आहे. या बाबतीत शासनाने विकास करावा, परंतु लोकांची बरबादी किंवा नागरिकांची बरबादी होणार नाही याची देखील काळजी घ्यायला पाहिजे. कारण विकासामुळे ही लोकं भकास होतील किंवा त्यांना त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल असा होऊ नये. आणि या बाबतीत शासनाने विचार करून समृद्धी महामार्गाचे जे कोणी अधिकारी कर्मचारी असतील त्यांना लवकरात लवकर या बाबतीत त्यांना लोकांच्या ज्या बोरवेलचं पाणी गेलं त्यांना बोरवेल द्यावं, त्यांना विहीर द्यावी किंवा त्यांना एक कोणत्या तरी माध्यमातून पाण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी नागरिकांची मागणी आहे.